बीड लोकसभा मतदारसंघातील मतदान तेरा मे रोजी संपन्न झाले मात्र तेरा मेला तब्बल दोन आठवडे उलटून गेल्यानंतर तुतारी गटाला राहून बीड जिल्ह्यात व विशेष करून परळी मतदारसंघात बोगस मतदान झाल्याचा साक्षात्कार घडत आहेत हे अत्यंत हास्यास्पद आहे बालमित्र मंडळाचे अध्यक्ष रोहित पवार यांनी याबाबत काही व्हिडिओ पोस्ट केले होते त्यावरून सोशल मीडियावर त्यांची चांगलीच पंचायतसुद्धा झाली मात्र तरीही रडून पडून माझंच खरं असं ते म्हणायचा केविलवाणा प्रयत्न करताना दिसले मुळात कुठल्याही मतदान केंद्रावर जर मतदान बोगस झाले किंवा बूथ ताब्यात घेण्याचा प्रयत्न झाला किंवा मतदान प्रक्रियेत कोणत्याही प्रकारचा गोंधळ झाला तर त्याची तक्रार करायची विशिष्ट कार्यपद्धती असते हे बालमित्र मंडळाच्या अध्यक्षाला माहीत नसेल असे समजू मात्र आता खुद्द शरद पवार सोशल मीडियाच्या आधारे बीड जिल्ह्यात बोगस मतदान झाल्याचे आरोप करत आहेत हे ऐकून जरा आश्चर्यच वाटले दुसऱ्या एका व्हिडिओला तर कहर आहे शरद पवारांच्या पक्षाचा तथाकथित बूथ एजंट म्हणून नियुक्त असलेला गवळी नामक व्यक्ती तो स्वतः तोच स्वतः मतदान केंद्रावर फेसबुक लाईव्ह करतो आणि मतदान सुरू असताना गोंधळ घालून ते बंद पाडण्याचा प्रयत्न करतो तो व्हिडिओ अजूनही रोहित पवार यांच्या ट्विटरवर आणि त्यांच्या गवळी नामक व्यक्तीच्या फेसबुकवर जसेच्या तसे उपलब्ध आहेत बूथ एजंटने बूथमध्ये घुसून फेसबुक लाईव्ह करणे कोणत्या कायद्यात बसते यावर काही कारवाई होणार का शरद पवार यांनी यावर कारवाईची मागणी का केली नसावी असा साधा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो आदरणीय पवार साहेबांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये बीड लोकसभा मतदारसंघाच्या संदर्भानं विशेष करून परळी विधानसभा मतदारसंघ जे क्षेत्र कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचं कार्यक्षेत्र आहे त्या ठिकाणी बुथ कॅप्चरिंग झालं किंवा बोगस मतदान झालं या संदर्भाने काही आरोप केले त्या आरोपाचा संदर्भ जो आहे तो कशाचा आहे तर बाल मंडळाचे अध्यक्ष रोहित पवार यांनी त्यांच्या फेसबुक हँडलवर त्यांच्या ट्विटर हँडलवर जे काही व्हिडिओ शेअर केले त्याचा तो संदर्भ आहे मुळातच लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडल्यानंतर जर एखाद्या मतदान केंद्राच्या संदर्भात कुठं कुटंबूथ कॅप्चरिंग झालं असेल कुठं बोगस मतदान झालं असेल जी काही तुमची तक्रार असेल ती तक्रार दाखल करण्याची विशिष्ट अशी कार्यपद्धती असते त्याचं विशिष्ट असं टाईम लिमिट असतं आपण दोन आठवडे तीन आठवडे उलटल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा आपण आज तो विषय काढून मतदारांची आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेची दिशाभूल करू पाहताय बरं एक वेळ आपण मान्य केलं की त्या ठिकाणी त्या अमुक व्हिडिओ जो दाखवला आहे तो परळी मतदारसंघातला आहे त्या व्हिडिओमध्ये दिसणारी व्यक्ती कोण आहे त्या व्हिडिओमध्ये दिसणारा दमदाटी करणारा महिलांना सिविगाळ करणारा मतदान केंद्रामध्ये अनधिकृतपणे घुसलेला आणि त्या ठिकाणी फेसबुक लाईव्ह करणारा जो दाढीवाला व्यक्ती दिसतोय तो पवारसाहेबांच्या पक्षाचा तुतारी गटाचा नेता आहे हे तपासलंय का आपण गुतावीपणे आपण व्हिडिओ शेअर केला तो ज्याचा व्हिडिओ शेअर केला आहे हा तुमच्याच पक्षाचा नेता आहे तुमचाच कार्यकर्ता आहे हे सुद्धा व्हिडिओ शेअर करण्याच्या अबद्दल लक्षात येऊ नये दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये एक पोलिंग एजंट जो आहे तो तुतारी गटाचा पोलिंग एजंट आहे गवळी नावाचा तो व्यक्ती आहे आणि हा गवळी जो आहे तो तुतारी गटाचा पोलिंग एजंट आणि तो आतमध्ये जाऊन लाईव्ह करतो आतमध्ये जाऊन फेसबुक लाईव्ह करतो त्याला ही परवानगी कोणी दिली हे बेकायदेशीर काम करणारा जो व्यक्ती आहे तो गवळी तो पोलिंग एजंट आहे तो गटाचा आणि तेच व्हिडिओ शेअर करून महाराष्ट्रातल्या जनतेची तुम्ही दिशाभूल करताय रोहित पवारांनी आजपर्यंत जे जे व्हिडिओ शेअर केले ते अशाच पद्धतीनं कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीकडून आलेले व्हिडिओ हे घाईघाईमध्ये उतावळीपणाने ते शेअर केलेले आहेत त्यामुळे एवढे मोठे ज्येष्ठ नेते असलेले पवारसाहेब यांची सुद्धा दिशाभूल जे आहे हे रोहित पवार करत आहेत आतापर्यंत पवार साहेब हे कधीही त्यांच्या कुठल्या वक्तव्यांनी त्यांच्या स्टेटमेंटनी अडचणीत आलेले नाहीत परंतु रोहित पवारांच्या अशा उतावळीपणामुळे साहेबांना सुद्धा अडचणीत आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे नीट जरा तपासून ते व्हिडिओ बघा आणि मग पुन्हा आरोप करा एवढंच मला रोहित पवारांना आणि तुतारी गटाच्या नेत्यांना सांगायचं